राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये अजित पवारांनी Ladki bahin या महत्त्वाकांक्षी योजनेची घोषणा केली. या योजनेची राज्यातील महिला वर्गाला उत्सुकता होती. या योजनेची अंमलबजावणी आता सुरू झाली आहे. अनेक अडथळे, शर्यती पार करत या योजनेसाठी अर्ज भरण्याचं काम प्रगतीपथावर आहे. पण राज्यातील वित्त विभागानं या योजनेवरच्या खर्चावरून प्रश्न उपस्थित केले.
आप चुनाव जीतने के लिए आपके तिजोरी में पैसा नहीं, आपके कटोरे में पैसा नहीं और आप बड़ी बड़ी योजना की घोषणा करते हो.
महाराष्ट्राच्या तिजोरीची चिंता दाखवत या गरीब महिलांवर अन्याय करण्याची जी सुप्त मनात हे दुष्ट इच्छा आहे, तेच लोक असं बोलू शकतात.
राज्य सरकारच्या Ladki bahin योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळतो. आतापर्यंत या योजनेसाठी 40 लाखांहून अधिक महिलांनी नोंदणी केली आहे. मात्र ही योजना वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे, कारण Ladki bahin योजनेमुळे राज्याच्या वित्त विभागानं आक्षेप घेतलाय. लाडकी बहीणवर अर्थ खात्याचा काय आक्षेप? तब्बल 2 कोटी महिला Ladki bahin योजनेसाठी पात्र ठरू शकणार. राज्य सरकारच्या तिजोरीवर मोठा आर्थिक बोजा पडणार. योजनेसाठी वार्षिक 46,000 कोटींची आवश्यकता. हा निधी नेमका द्यायचा कसा अशी चिंता अर्थ खात्याला लागली आहे.
आप चुनाव जीतने के लिए आपके तिजोरी में पैसा नहीं, आपके कटोरे में पैसा नहीं और आप बड़ी बड़ी योजना की घोषणा करते हो, उसे डिसिप्लिन नहीं कहते. कहाँ से पैसा लाओगे इस बारे में आपके पास कोई योजना नहीं है. चुनाव खत्म होने के बाद योजना आप बंद करोगे, क्योंकि सरकार भी बदलेगी, सरकार आपकी नहीं रहेगी. तो एक प्रकार से करप्शन है.
प्रतिसाद जो राज्यामध्ये आमच्या भगिनींचा मिळतोय या योजनेला, त्यामुळे त्यांना पराभव डोळ्यासमोर दिसू लागलाय. त्यामुळे या योजनेलाच विरोध करू लागलेत. आता म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगून ठेवतो, ह्या सावत्र भावांपासून सावधान राहा. हे तुमच्या योजनांच्या विरोधात आहेत. हे तुम्हाला योजना मिळू नये. माझ्या युवकांना आणि युवतींना जे स्टायपंड आम्ही देतोय ते मिळू नये म्हणून ह्याच्यात खो घालण्याचा प्रयत्न त्यांनी चालवलेला आहे.
सध्या राज्यावर 7 लाख कोटींचं कर्ज आहे आणि त्यामुळे Ladki bahin योजनेसाठी दरवर्षी 46,000 कोटी रुपये कुठून आणणार या संदर्भातील तरतूद कशी करायची? महिला मुलींसाठी आधीपासूनच योजना असताना Ladki bahin योजनेवर अजून कोट्यवधींचा खर्च कशाला असा अर्थ खात्याचा सवाल आहे. सामाजिक न्याय, आदिवासी विकास आणि महिला बालकल्याण खात्यातही महिलांसाठी विशेष योजना. महिलांसाठीच्या योजनांची पुनरावृत्ती होऊ नये याकडे लक्ष देण्याची अर्थ खात्यानं व्यक्त केली गरज. ठराविक कालावधीनंतर या योजनेचं पुनरावलोकन होण्याची व्यक्त केली गरज. राज्याच्या आर्थिक स्थितीनुसार योजना सुरू ठेवावी की नाही याचा निर्णय भविष्यात घेण्याची गरज. 18 वर्षांवरील मुलीला 1.1 लाख रुपये देण्याची योजना. दरवर्षी 2223 कोटी रुपये राज्याच्या तिजोरीवर येणार बोजा.
आमच्याकडे काय चालू आहे? Ladki bahin लाडका भाऊ. अहो, Ladki bahin आणि लाडका भाऊ एकत्र आले असते, दोन्ही पक्ष टिकले असते. योजना कशाला पाहिजे त्याच्यासाठी? बहिणीला 1,500 रुपये देणार आणि काहीतरी काहीतरी असंच आहे ना, 1,500 रुपये महिन्या वगैरे आहेत का पैसे मुळात राज्य सरकारकडे? रस्त्यावरचे खड्डे बुजवायला नाही आहेत, हे इथून कुठचे खड्डे बुजवणार आहेत?
ज्यांना महाराष्ट्राच्या तिजोरीची चिंता दाखवत या गरीब महिलांवर अन्याय करण्याची जी सुप्त मनात हे दुष्ट इच्छा आहे, तेच लोक असं बोलू शकतात. ज्यांना अर्थशास्त्र समजतं, तुम्ही 16 लाख 17 लाख लोकांसाठी 44,000 कोटी दिले तेव्हा तुमच्या तोंडातून एक शब्द नाही निघाला. तेव्हा तर फेविकॉलच्या इंडस्ट्रीचा सर्व फेविकॉल तुमच्या ओठाला चिटकवला होता. पण गरीब आमच्या बहिणीचे पैसे द्यायला तेव्हा मात्र तुम्हाला एकदम अर्थशास्त्र महाराष्ट्राची तिजोरी आठवते. काही तर मनात ठेवा.
लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला आणि त्यामुळं विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर Ladki bahin योजना राज्यात लागू करण्यात आली आहे. मात्र यावरून विरोधकही सातत्यानं सवाल उपस्थित करतायत.
वेगळ्या आता काका, लाडका काका, लाडकी काकी अशा सगळ्या योजना येण्याची शक्यता आहे. आमचं एकच म्हणणं आहे की लाडकी बायको योजना, ज्यांनी 10 वर्ष अर्थसंकल्प मांडला त्यांना 9 वर्षात Ladki bahin योजना आठवली नाही, पण लोकसभा झाल्यानंतर यांना Ladki bahin योजना आठवली.
Ladli बहीण योजना आणून आपल्याला आर्थिक सक्षम करू पाहत आहे, पण चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आपल्याला आर्थिक सक्षम करणारी ही योजना महाविकास आघाडीचं सरकार बंद करेल, अशा पद्धतीची मानसिकता या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींची आहे.
Ladki bahin योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर भार पडणार आहे आणि त्यामुळं या योजनेवरून शासन आणि प्रशासनात मतभिन्नता निर्माण झाली आहे. खर्चाचा ताळमेळ कसा बसवायचा असा सवाल अधिकारी करतायत, तर ही योजना राबवण्यावर महायुती सरकार मात्र ठाम आहे. दोघांच्या वादात योजनेचा बोजवारा उडू नये अशी अपेक्षा समस्त महिला वर्ग व्यक्त करतोय. पंकज दळवी, pudhari news, Mumbai.